नमस्कार, ZEE NEWS 24 तासमध्ये स्वागत आहे. चिमुकल्यांनी जिंकली गावकऱ्यांची मने, सांज चिमण पाखरांचे वार्षिक संमेलन उत्साहात संपन्न. या बातमीचे प्रायोजक आहेत सोहम मंडप डेकोरेटर्स राजूर. आमच्याकडे विविध कार्यक्रमासाठी साखरपुडा, लग्न सोहळा, सभा, डोहाळे, डेकोरेशन पाळणा, वाढदिवस, नामकरण सोहळा पाळणा, उद्घाटन शुभारंभ, गादी, खुर्ची, टेबल, कूलर भाड्याने मिळेल. ओपन मंडपाच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर जितकर बंधू, राजूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मोबाईल नंबर 7020883300, 7218188694, 7875616764. धन्यवाद. चला वळूया पुढील बातमीकडे. दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळसखेड ठोंबरी येथे सांज चिमण पाखरांची वार्षिक स्नेहसंमेलन सायंकाळी 7 वाजता आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटक सखाराम पाटील काळे, कैलास पाटील पुंगळे, भीमाशंकरप्पा दारुवाले, सुखाशेठ पारवे, उपसरपंच तुळशीराम पाटील गायकवाड, कारभारी टिपले, केंद्रप्रमुख अण्णा पाटील इंगळे, केंद्रप्रमुख रमेश पाटील पुंगळे, संतोष पाटील पुंगळे, प्रशांत वाघमोडे सर, राजेंद्र निहाळ, महेश देशमुख, दीपक गाडेकर, योगेश नागवे, माने सर, साहेबराव ठोंबरे, सरपंच चांदे ठोंबरी, तांबेकर सर, अनंत नागवे, पत्रकार साहेबराव पवार, राम ठोकळ हे होते. चिमुकल्यांनी विविध हिंदी गीत, मराठी गीत, लोकगीत, कोळीगीत, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा, संविधानाचं महत्त्व सांगणारं गीत, अंगठी सोन्याची बोटाला साऊथचा विलन या गीताला तर गावकऱ्यांनी वन्समोर करत टाळ्यांचा कडकडाट करीत या गीताची फरमाईश केली. गीत चालू असताना लहान मुलांनी शिट्ट्या वाजवून गाण्यांचा आनंद लुटला. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती, सर्व ग्रामपंचायत सदस्य, राजकीय क्षेत्रातील आजी माजी नामवंत मान्यवर, तसेच सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, कृषी, व्यावसायिक क्षेत्रातील डॉक्टर्स, उद्योजक, पत्रकार बंधू, युवावर्ग, शेतकरी, ग्रामस्थ, माता भगिनी, सर्व अध्यापक वृंद, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष तथा माजी सरपंच भगवानराव ठोंबरे, उपाध्यक्ष गजाननराव पाटील काळे, या शाळेचे मुख्याध्यापक उत्तमराव पाटील इंगळे, शिक्षक ज्ञानेश्वर खंडू जगताप, विनोद यशवंत दाभाडे, श्रीमती सुनीता रमेश फलके, विद्यार्थी पालक यांची मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, ZEE NEWS 24 तास, जालना. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करा विसरू नका. धन्यवाद.